नमस्कार, मी तेजल आपल्या सगळ्यांचं dinvishesh सत्रात सहर्ष स्वागत करते. जाणून घेऊया आजचे जन्मदिनविशेष. आजच्या दिवशी एकोणावीसशे एकोणनव्वद रोजी न्यूझीलंडचा संगीतकार चेतन रामलू यांचा जन्म झाला. पंधरा सप्टेंबर एकोणावीसशे सेहेचाळीस रोजी दक्षिण आफ्रिकेचे क्रिकेटपटू, प्रशिक्षक आणि पंच माईक प्रॉक्टर यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी एकोणावीसशे एकोणचाळीस रोजी ए ओ एलचे सहसंस्थापक जिम किमसे यांचा जन्म झाला. त्यांचे निधन एक मार्च दोन हजार सोळा रोजी झाले. आजच्या दिवशी एकोणावीसशे एकोणचाळीस साली अर्थतज्ज्ञ आणि शिक्षणतज्ज्ञ सुब्रमण्यम स्वामी यांचा जन्म झाला. पंधरा सप्टेंबर एकोणावीसशे पस्तीस रोजी सुप्रसिद्ध मराठी साहित्यिक दया पवार यांचा जन्म झाला. त्यांचे निधन वीस डिसेंबर एकोणावीसशे शहाण्णव रोजी झाले. दया पवार हे मराठी साहित्यिक होते. मराठी दलित साहित्यातील अग्रणी साहित्यिक म्हणून ते ओळखले जातात. पवार यांचे खरे नाव दगडू मारुती पवार असे आहे. जागल्या या टोपण नावाने सुद्धा त्यांनी लेखन केले. त्यांचा जन्म अहमदनगर जिल्ह्यातील धामणगाव नावाच्या खेड्यात आजच्या दिवशी झाला. संगमनेरच्या बोर्डिंगमध्ये राहून ते शिक्षण पूर्ण करत होते. त्यांची बलूत, अछूत, कोंडवाडा, जागल्या, चावडी, पाणी कुठवर आलं ग बाई यासारखी अनेक पुस्तकं प्रसिद्ध आहेत. वळूया पुढील जन्मदिन विशेषाकडे. विश्व हिंदू परिषदेचे अध्यक्ष अशोक सिंघल यांचा आजच्याच दिवशी एकोणावीसशे सव्वीस मध्ये जन्म झाला. त्यांचे निधन सतरा नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी झाले. पंधरा सप्टेंबर एकोणावीसशे एकवीस रोजी रंगभूमीवरील अभिनेते दाजी भाटवडेकर यांचा जन्म झाला. त्यांचे निधन सव्वीस डिसेंबर दोन हजार सहा रोजी झाले. आजच्या दिवशी एकोणावीसशे नऊ रोजी तमिळनाडूचे सातवे मुख्यमंत्री सी एन अन्नादुराई यांचा जन्म झाला. त्यांचे निधन तीन फेब्रुवारी एकोणावीसशे एकोणसत्तर रोजी झाले होते. आजच्याच दिवशी एकोणावीसशे पाच मध्ये नाटककार, समीक्षक आणि कवी तसेच पद्मभूषण या पुरस्काराने गौरवले गेलेले राजकुमार वर्मा यांचा जन्म झाला. त्यांचे निधन पाच ऑक्टोबर एकोणावीसशे नव्वद रोजी झाले. पंधरा सप्टेंबर अठराशे एक्क्याऐंशी रोजी बुगाटी या कंपनीचे संस्थापक इटोर बुगाटी यांचा जन्म झाला. त्यांचे निधन एकवीस ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी झाले होते. इटोर बुगाटी हे इटालियन ऑटोमोबाईल अभियंते होते. आजच्याच दिवशी अठराशे शहात्तर रोजी बंगाली लेखक, कादंबरीकार शरदचंद्र चट्टोपाध्याय यांचा जन्म झाला. त्यांचे निधन सोळा जानेवारी एकोणावीसशे अडतीस रोजी झाले होते. बंगाली भाषेतील ते सर्वात लोकप्रिय कादंबरीकार आहेत. त्यांच्या उल्लेखनीय कामांमध्ये देवदास, श्रीकांतो, चोरित्रहीन इत्यादींचा समावेश आहे. त्यांच्या लिखाणामधूनच देवदास, परिणीता आणि देवडी यांसारख्या उत्कृष्ट कलाकृतींचा जन्म झाला.
आजच्याच दिवशी अठराशे एकसष्ट मध्ये स्थापत्य अभियंता आणि राजकारणी भारतरत्न या पुरस्काराने सन्मानित सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचा जन्म झाला. यामुळेच आजचा दिवस अभियंता दिन म्हणून साजरा करण्यात येतो. त्यांचे निधन चौदा एप्रिल एकोणावीसशे बासष्ट रोजी झाले. पंधरा सप्टेंबर बाराशे चोपन्न रोजी इटालियन फिरस्ता व दर्यावर्दी मार्को पोलो यांचा जन्म झाला. त्यांचे निधन जानेवारी महिन्यात तेराशे चोवीस रोजी झाले होते. मार्को पोलो हा इटलीतील वेनिस प्रजासत्ताकामधील एक हौशी आणि साहसी भ्रमंती करणारा होता. मंगोल साम्राज्याच्या काळात त्याने चीनला भेट दिली. परतीच्या वाटेवर त्याने भारत आणि इतर आशियाई देश, अरबस्तानाचा अनुभव घेतला आणि पुन्हा तो वेनिसला आला. त्यानंतर त्याने आपल्या साहसी सहलींचे वर्णन पुढे युरोपमध्ये केले. मार्को पोलो यांची आपल्या कामाची अनेक पुस्तके प्रसिद्ध आहेत. जन्मदिनविशेषांनंतर आता आपण ऐकणार आहोत आजचे घटना dinvishesh.
आपण जाणले की सर विश्वेश्वरय्या मोक्षगुंडम यांच्या जयंतीनिमित्त आपण अभियंता दिन साजरा करतो. पंधरा सप्टेंबर दोन हजार आठमध्ये लेहमन ब्रदर्स या वित्तीय संस्थेची अमेरिकेच्या इतिहासातील सर्वात मोठी दिवाळखोरी जाहीर झाली. पंधरा सप्टेंबर दोन हजार साली ऑलिम्पिक सिडनी ऑस्ट्रेलिया येथे सत्ताविसाव्या ऑलिम्पिक स्पर्धा सुरू झाल्या. आजच्या दिवशी एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये तीन वेळा बॉक्सिंग हेवीवेट विजेतेपद जिंकणारे मुहम्मद अली हे पहिलेच बॉक्सर बनले. पंधरा सप्टेंबर एकोणावीसशे अडुसष्टमध्ये झॉन्ड पाच या सोव्हिएत संघाच्या अंतराळयानाचे प्रक्षेपण झाले. चंद्राची प्रदक्षिणा करून परत पृथ्वीवर येणारे हे पहिलेच अंतराळयान आहे. पंधरा सप्टेंबर एकोणावीसशे एकोणसाठ रोजी निकिता क्रुश्चेव हे अमेरिकेला भेट देणारे पहिले रशियन नेते बनले. पंधरा सप्टेंबर एकोणावीसशे त्रेपन्न रोजी श्रीमती विजया लक्ष्मी पंडित यांची संयुक्त राष्ट्रसंघाच्या पहिल्या महिला अध्यक्ष म्हणून निवड झाली. आजच्या दिवशी एकोणावीसशे अठ्ठेचाळीसमध्ये एफ शहाऐंशी सेबर या जेट विमानाने ताशी एक हजार ऐंशी किलोमीटरची गती गाठून उच्चांक नोंदवला. पंधरा सप्टेंबर एकोणावीसशे पस्तीस रोजी जर्मनी या देशाने स्वस्तिक असलेला नवीन राष्ट्रध्वज स्वीकारला होता. याच दिवशी जर्मनीने देशातील ज्यू लोकांचे नागरिकत्व सुद्धा रद्द केले होते. पंधरा सप्टेंबर एकोणावीसशे सोळा रोजी पहिल्या महायुद्धात सोम्मेची लढाई घडली. याच लढाईत पहिल्यांदाच रणगाड्यांचा वापर करण्यात आला. पंधरा सप्टेंबर अठराशे एकवीस रोजी कोस्टारिका, ग्वाटेमाला, होंडुरास, निकाराग्वा आणि अल सॅल्वाडॉर हे देश स्वतंत्र झाले. आजच्या दिवशी अठराशे बारा रोजी नेपोलियन बोनापार्ट यांच्या नेतृत्वाखालील फ्रेंच सैन्याने मॉस्कोमधील क्रेमलिन इथपर्यंत मजल मारली होती. घटना दिनविशेषांनंतर आपण वळत आहोत निधन दिनविशेषाकडे. आजच्याच दिवशी दोन हजार बारामध्ये के एस सुदर्शन यांचे निधन झाले. ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पाचवे सरसंघचालक होय.
त्यांचा जन्म अठरा जून एकोणावीसशे एकतीस रोजी झाला होता. आजच्याच दिवशी दोन हजार आठमध्ये गंगाधर गाडगीळ या साहित्यिक, समीक्षक, अर्थतज्ञ तसेच साहित्य अकादमी पुरस्कार विजेत्या लेखकाचा मृत्यू झाला. त्यांचा जन्म पंचवीस ऑगस्ट एकोणावीसशे तेवीस रोजी झाला होता.
मराठी साहित्यात कथा या साहित्य प्रकारातील त्यांच्या योगदानामुळे त्यांना नवकथेचे अर्ध्वयू असे संबोधले जाते. त्यांनी नवकथेमध्ये नवनिर्मिती घडवून आणली. कथेचे नवे वळण विकसित करण्याचे श्रेय गंगाधर गाडगीळ यांच्याकडेच जाते. त्यांनी आपले शिक्षण युनिव्हर्सिटी ऑफ मुंबई येथे पूर्ण केले.
दुर्दम्य, दूरदृष्टी यांसारखी त्यांची काही पुस्तके भरपूर प्रसिद्ध झाली. आजच्या दिवशी एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये गोवा मुक्ती संग्रामातील स्वातंत्र्य सैनिक विश्वनाथ लवंदे यांचे निधन झाले. विद्यार्थ्यांनो, आज अशा पद्धतीने आपण dinvishesh या सत्राचा आढावा घेतला आहे. पुन्हा भेटूया पुढील सत्रात. धन्यवाद.